नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या मालाड पूर्व कुरार विभागामध्ये आपण पाहू शकतात की सरदार वल्लभभाई जयंतीच्या निमित्त इथे अ, एक एकता रॅलीचं आयोजन केलं गेलं आहे. आपण पाहत आहात कुरारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव तावडे साहेब आता हे सरदार वल्लभभाई यांच्या प्रतिमेला हार अ, अर्पण करतायत, पुष्प अर्पण करतायत आणि या रॅलीची सुरुवात होणार आहे. पाहूया पूर्ण बातमी. या रॅलीमध्ये या शाळेची लहान लहानशी मुलं आपण पाहू शकतात की लहान लहान बाळं देखील इथे आहेत आणि या कार्यक्रमाला आवर्जून इथे उपस्थित झालेले आहेत की अ, या छोट्या छोट्या हातामध्ये ते मोठे मोठे बॅनर आपण पाहिलेत तर कशा प्रकारे ह्या शाळेची पूर्ण विद्यार्थी या कुरार पोलीस स्टेशनच्या आयोजनामध्ये इथे उपस्थित आहेत.
आज राष्ट्रीय एकात्मता दिवस, माननीय लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांची दीडशेवी जन जयंती आज आपण साजरी करत आहोत. केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने त्याबद्दल रन फॉर युनिटी म्हणजे एकात्मतेसाठी आपली एक धाव म्हणून हा कार्यक्रम सर्व पोलीस स्टेशन स्तरावरती साजरा करण्यासाठी आदेश दिले होते. त्या पद्धतीने आम्ही आज त्याचं नियोजन केलं होतं. सदर कार्यक्रमामध्ये कुरार पोलीस ठाण्यामधील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच कुरारमधील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन सदरचा कार्यक्रम एकदम उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. आणि सदर कार्यक्रम रन फॉर युनिटीच्या यानंतर एक शपथविधी, या सर्वांचं मी या सर्वांनी एकत्र दिल्यामुळे मी सर्वांचे आभारी आहे.
आज रोजी माननीय भारतरत्न लोहपुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कुरार निरीक्षक, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस स्टेशनचे अंमलदार स्टाफ असे जवळजवळ सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, त्या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी श्रीमती रीटादेवी मॅडम, ताज हुसेनजी किंवा लोकल पत्रकार किंवा स्थानिक स्पेशल पत्रकार जे आहेत तिवारीजी, राजेश पांडेजी, अशा अनेक लोकसेवक आणि लोकप्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. त्या व्यतिरिक्त शाळेचे अ, विद्यार्थी, अ, होली होली क्रॉस ह्या शाळेचे विद्यार्थी व इतर शाळेचे स्टुडंट्स यांनी फ्लॅग होस्टिंग प्रत्यक्ष सहभाग घेऊन अ, कुरार पोलीस स्टेशन पासून राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने घोषणाबाजी केली आणि त्या घोषणेतून एक कुरार पोलीस स्टेशनमध्ये एक एकतेचा संदेश, युनिटीचा संदेश अ, गेलेला आहे की जेणेकरून पोलीस, जनता, लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये समन्वय राहील. अ, समन्वयातून एकता, एकतेतून सुरक्षितता, अशा पद्धतीने कुरार पोलीस स्टेशन आणि कुरार जनता यांच्याकडून मुंबई आणि मुंबईतून प्रम- संपूर्ण महाराष्ट्र व देशात हा एक युनिटीचा व राष्ट्रीय प्रोग्रामचा एक योग्य संदेश अ, जाण्याचा आपण यथाशक्ती प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्यासारखे जे लोकप्रतिनिधी आणि प्रत्यक्ष राजेश पांडेजी, ताज हुसेनजी, देशाचं संपूर्ण जगात नाव अ, रोशन व्हावं याकरिता अ, मी प्रार्थना करतो.